ठाकुर्ली चोळेगाव येथे आई गावदेवीचा त्रैवार्षिक वार्षिक उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा झाला. आई गावदेवीचा त्रैवार्षिक वार्षिक उत्सवानिमित्त पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाने ठाकुर्ली चोळेगाव येथे जत्रेचे स्वरूप आले होते. याविषयी अधिक जाणून घेऊन या. पूर्वापार चालत आलेल्या मधुकर पाटील ह्यांची पूर्वजांपासून ह्या देवीची पूजा अर्चा करत आहेत. अशा मधुकर पाटील ह्यांच्याकडून देवीबद्दल जाणून घेऊया.
संकल्पना अशी आहे की हे चोळ्याची गावदेवी फार जागृत देवस्थान आहे आणि याला, या मंदिराला ऐतिहासिक महत्त्व पण आहे. ज्या वेळा ब्रिटिश लोक इथे आले, ब्रिटिश लोक, त्या टायमाला चोळा गाव पूर्ण अखंड खाडीपर्यंत पसरलेला होता. म्हणजे पार इथे महिला समितीच्या टाकीपासून तर खाडीपर्यंत. आणि 1916च्या दरम्यान इथे ब्रिटिशांनी पॉवर बांधायला हे केलं. त्यावेळेला आमचा गाव त्यांनी अर्धा उठवला इथं आणि तो नवापाड्याकडे शिफ्ट केला. आणि तिथे शिफ्ट केल्यानंतर जी येथे आमची शेती वगैरे होती तीही नाहीशी झाली हळूहळू तिकडली. आणि मग ब्रिटिशांनी इथे मंदिर स्टेशन स्थापन केले. त्या टायमाला प्लॅटफॉर्म पण नव्हता, गाडी उभी राहायची आणि असंच चालायचं वरती, प्लॅटफॉर्म नव्हतं, काय नाही काय नाही. आणि गावदेवी मंदिराचा इतिहास म्हणजे त्यामुळे शिवाजी महाराज आरमार घेऊन जेव्हा दुर्गाडी किल्ल्याकडे यायचे तेव्हा या आमच्या चोळेगावच्या खाडीतनं यायचे. आणि चोळेगावच्या खाडीतनं जाताना इथे या तिन्ही गावचे, म्हणजे आता खामाळपाडा, हा चोळा आणि नवापाडा, या तिन्ही गावाची देवी एकच होती आमची चोळेगाव देवी. ह्या मंदिराला ब्रिटिशांनी सनद दिली सटवा पाटलाला. सटवा पाटील हा म्हणजे माझ्यापासून आठवा पुरुष सटवा पाटील, म्हणजे मी, मधुकर, नागो, हरी, बाळू, भाऊ, सटवा असे.
कारल्याचे ये डोंगराला गर्दी जाईली पालखीला, कारल्याचे ये डोंगराला गर्दी जाईली पालखीला, आई माऊलीचं गुणगाता सप्तमीचे ये दिसाला, माझे आई माऊलीचं गुणगाता सप्तमीचे ये दिसाला, आईचा उदो उदो बोला सैताचे सणाला, आईचा उदो.
बाया ठाकुर्ली गावामध्ये गो बाया मोठे गावचे गावान गो. मोठे गावांची मोठी आई गो बसली देवीचे पाड्या ठाई गो.
उदो बोला चैताचे सणाला. कारल्याचे ये डोंगराला गर्दी दैली पालखीला, कारल्याचे ये डोंगराला गर्दी दैली पालखीला, आई माऊलीचं गुणगाता सप्तमीचे ये दिसाला, माझे आई माऊलीचं गुणगाता सप्तमीचे ये दिसाला. आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला, आईचा उदो उदो बोला चैताचे सणाला.
मोठे गावांची मोठी आई गो बसली देवीचे पाड्या.
कारल्याचे ये डोंगराला गर्दी दैली पालखीला, कारल्याचे ये डोंगराला गर्दी दैली पालखीला, आई माऊलीचं गुणगाता सप्तमीचे ये दिसाला, माझे आई माऊलीचं गुणगाता सप्तमीचे ये दिसाला.